नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारत हिंदू बहुल देश असूनही अनेक ठिकाणी सरकारीकरण झालेल्या देवस्थानाच्या मालकीच्या भूमी परस्पर विकल्या गेल्याचे उघड झाले आहे. तसेच काही देवस्थान भक्तांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. शासनाने कह्यात घेतलेल्या काही मंदिरांमधील आर्थिक घोटाळे उघडकीस येत आहेत. नुकताच पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या प्राचीन दागिन्यांचे मूल्यांकन आणि त्यांच्या नोंदी नसल्याचे समोर आले आहे. प्रसादाच्या लाडूपासून गोशाळा, शौचालय, आगाऊ रक्कम यासह सर्वत्रच अनागोंदी कारभार असल्याचे समोर आले. श्री तुळजाभवानी मंदिर संस्थानात प्राचीन आणि मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने गहाळ झाल्याची घटना नुकतीच समोर आली. काही वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या श्री महालक्ष्मी देवस्थानातही भूमी आणि दागिने यात मोठा घोटाळा झाला होता. मंदिरे हिंदूंच्या धर्मशिक्षणाची केंद्रे आणि हिंदूंना चैतन्य पुरवणारी असल्याने ती सरकारीकरणातून मुक्त करून पुन्हा भक्तांच्या ताब्यात देण्यासाठी समिती आंदोलन, निवेदन, याचिका यासह विविध माध्यमातून लढा देत आहे. या पुढील काळात मंदिरांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्यांना शासन होईपर्यंत समितीचा लढा चालू राहील, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री रमेश शिंदे यांनी केले. ते 3 जानेवारी या दिवशी भवानीपेठ येथील जय भवानी प्रशालेच्या मैदानावर हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आयोजित हिंदू राष्ट्र जागृती सभेत बोलत होते. या सभेत सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे तसेच हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर यांनीही मार्गदर्शन केले. आपल्या भाषणात रमेश शिंदे म्हणाले, वक्फ बोर्डाच्या माध्यमातून भूमी बळकावण्याचा भयंकर प्रकार देशभर चालू आहे. या कायद्यानुसार वक्फ बोर्डाला कोणत्याही व्यक्तीची मालमत्ता वक्फची आहे असे घोषित करण्याचा अमर्याद अधिकार आहे. केवळ घरदारच नव्हे तर मंदिरेही ताब्यात घेऊ शकतात. केवळ मंदिरेच नव्हे तर संपूर्ण गावच्या गावही वक्फ बोर्ड ताब्यात घेऊ शकते. देशातील सुमारे 8 लाख एकर भूमी वक्फ बोर्डाच्या आधिपत्याखाली आहे. सोलापुरातही याच प्रकारे साखरपेठ परिसरात सातबारा उतारा हिंदूंच्या नावावर आहे. असे असताना वारंवार वक्फ बोर्डाच्या माध्यमातून हिंदूंना नोटीस देऊन घरे बळकावण्याचा प्रयत्न केला जात आहे. यासाठी हा वक्फ कायदा रहित करण्यासाठी आपण संघटितपणे संघर्ष केला पाहिजे.
प्रयागराजच्या अलाहाबाद उच्च न्यायालयाने मथुरेमध्ये देखील सांगितलेलं आहे की मथुरेत देखील पुरातत्व विभागाने जाऊन संशोधन करायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या जमिनी मुक्त होणार आहेत, अतिक्रमणातून मुक्त होणार आहेत, आक्रमणातून मुक्त होणार आहेत. आणि म्हणून केवळ ह्या तीन वरती थांबून चालणार नाही.
अशी हजारो लाखो मंदिरं आमची पाडलेली आहेत. हजारो लाखो मंदिराच्या ठिकाणी त्यांच्या स्थानं निर्माण केलेली आहेत. ती स्थानं आता मिळवण्याच्या दृष्टीने आपल्याला तयार व्हायला पाहिजे आणि ह्याच दृष्टीने हे हिंदू राष्ट्र आपल्याला बनवलं पाहिजे. आणि म्हणून काँग्रेसने जाता आता प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट आणला की जी स्थिती 1947 ला होती ती तशीच राहणार. मग ती जर स्थिती तशीच ठेवायची असेल तर तुम्ही औरंगजेबाच्या ठिकाणी मथुरेमध्ये मशीद कधी बांधली? 1967 साली. जर 1947 ची स्थिती ठेवायची असेल तर तुम्हाला ती मशीद पाडावी लागेल आणि ती कृष्ण भूमी म्हणून घोषित करावं लागेल.
यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारत धर्म संस्थापनाय संभावमी युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, जेव्हा तेव्हा अधर्म बळावतो, तेव्हा श्रीकृष्ण जन्म घेतो, अवतार घेतो. बांधवांनो, श्रीकृष्ण अवतार घेईल, पण आपल्याला अर्जुन बनायचं आहे. अर्जुन बनायला सिद्ध आहात? सोलापूरकरांचा आवाज नाही आला. अर्जुन बनायला सिद्ध आहात? शेवटी एकच सांगते, त्रेतायुगात राम राज्य आलं, द्वापारयुगात धर्म संस्थापनेची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी आई जगदंबेच्या आशीर्वादाने हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. त्याच धर्तीवर कलियुगाचा अंत होऊन काळाप्रमाणे 2025 साली या पृथ्वीवर पुनश्च हिंदू राष्ट्र म्हणजे राम राज्य येईल.
याप्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, भाजप, शिवसेना, उद्धव ठाकरे गट, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, वारकरी संप्रदाय, हिंदू राष्ट्रसेना, श्रीराम सेना, जेमिनी मित्र मंडळ, राजे गणेश मंडळ, विविध स्थानिक संघटना, संप्रदाय आदी उपस्थित होते.